ऐकूयात काही ठळक घडामोडी. राज्यात होळीच्या सणाला सुरुवात झाली आहे. आज होळी पौर्णिमेनिमित्त संध्याकाळी सर्वत्र होलिका दहन केलं जाणार आहे. होलिका मातेला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून अनिष्टाचा नाश करण्याची प्रार्थना होलिका दहनाच्या वेळी करण्याचा प्रघात आहे. होलिका दहनासाठी पर्यावरणाची हानी न करणारं साहित्य वापरण्याची दक्षता राज्यातल्या अनेक मंडळांकडून घेतली जात आहे. मुंबईकरांनी होलिका दहन आणि धुलिवंदन हे सण आनंदानं आणि जबाबदारीनं साजरे करावेत. होलिका दहनासाठी वृक्षतोड करू नये, तसंच प्रदूषण टाळण्यासाठी रंगवलेलं लाकूड, प्लास्टिक, रबर, टायर अशा वस्तू होळीत टाकू नयेत, असं आवाहन MUMBAI महानगरपालिकेनं केलं आहे. राज्यातल्या प्रत्येक टोलनाक्यावर फास्टॅगचा वापर अनिवार्य करणं आणि रोख पैसे दिल्यास दुप्पट शुल्क आकारणं हा राज्य सरकारचा धोरणात्मक निर्णय असल्याचा निर्वाळा आज MUMBAI उच्च न्यायालयानं दिला. त्यामुळे या निर्णयात हस्तक्षेप करणार नसल्याचं म्हणत न्यायालयाने फास्टॅग सक्तीच्या निर्णयाला आव्हान देणारी जनहित याचिका फेटाळली आहे. देशातल्या शेअर बाजारात आज घसरण नोंदवण्यात आली. दिवस अखेर सेन्सेक्स दोनशे एक अंकांनी घसरून त्र्याहत्तर हजार आठशे एकोणतीस अंकांवर बंद झाला, तर निफ्टी त्र्याहत्तर अंकांची घट नोंदवून बावीस हजार तीनशे सत्त्याण्णव अंकांवर बंद झाला. महिलांच्या प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेच्या एलिमिनेटर अर्थात उपांत्य फेरीत आज MUMBAI इंडियन्स संघाचा सामना गुजरात जायंटबरोबर होणार आहे. संध्याकाळी साडेसात वाजता MUMBAI त ब्रेबॉर्न मैदानावर हा सामना होईल. या सामन्यातला विजेता शनिवारी अंतिम सामन्यात दिल्ली कॅपिटल्सविरोधात खेळेल. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. संध्याकाळी सात वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं पुढचं प्रादेशिक बातमीपत्र. नमस्कार.